मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, काल मी मराठा संघर्ष योद्धा म्हणून ज्यांच्या नावाच्या अगोदर उपमा लावली जाते असे मनोजदादा जरांगे पाटील यांची सभा पंढरपूर या ठिकाणी झालेली पाहत होतो आणि यामध्ये आदरणीय मरा manoj jarange पाटलांनी जातीचा उल्लेख करून ज्या जातीचे हात रक्ताने माखलेत अशा जातीचा वगैरे असा काहीतरी उल्लेख केलेला आहे. परंतु मला एक या ठिकाणी गोष्ट सांगायची आहे की जात प्रत्येक जातीमध्ये एखाद दोन असतात लोक, मग त्याच्यासाठी पूर्ण जातीला आरोपाच्या कटघऱ्यामध्ये उभा करणं हे खऱ्या अर्थानं चुकीची गोष्ट आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी अठरा पगड जातीच्या मावळ्यांना एकत्रित केलं हे आपण इतिहासामध्ये सांगतो, स्टेजवर उभा राहून बोलतो. मग हे काय फक्त भाषणापुरतं मर्यादित आहे का, हा खऱ्या अर्थानं प्रश्न आहे. आणि त्यांचा एक सतत उल्लेख असतो भाषणामध्ये की मराठ्यांना मोठं करण्याचं मी काम करत आहे. परंतु एक सांगायचं आहे, मराठे पहिलेच मोठे आहेत, प्रस्थापित आहेत आणि छत्रपती शिवाजी महाराजांना त्यांना देशामध्ये नव्हे तर जगामध्ये ओळख निर्माण करून दिलेली आहे. आणि जात हा फॅक्टर महाराजांच्या काळामध्ये नव्हताच असं इतिहासामध्ये सांगितलं जातं आहे.